आणि तो प्रत्येक परीक्षेला येतोच. याच्यावर आपण शॉर्टकट पद्धत आणि लॉंग कट पद्धत दोन्ही पद्धती सांगू. मी एका पुस्तकाचा 3/4 भाग व 17 पाने वाचून झाल्यावर 28 पाने वाचायची राहिली, तर त्या पुस्तकाला एकूण किती पानं होती? आणि प्रश्न पडलेला आहे धुळे पोलीस 2018. मग सोडवायचा कसा याला? तर सर्वप्रथम लक्ष द्या, तर याचे लॉंग कट सांगायची का शॉर्टकट रे? शॉर्टकटच पाहिजे. तर आपण शॉर्टकट आणि लॉंग कट दोन्ही पद्धती बघून घेऊ. तर नेमकं काय आहे, समजा त्या पुस्तकाला पानं होती काय रे, मग त्या एक्स पानं होती, त्या एक्स पानाचं किती पानं वाचन झाले? 304. 304 पानं वाचन झाल्याच्या नंतर पुन्हा किती वाचले रे? 17. 17 वाचले. आणखी वाचायचे किती राहिले रे? 28 पाने वाचायचे. किती पानं राहिले? 28 पाने काय राहिली? वाचायची राहिली. बरोबर आहे. मग आता 28 पाने जर वाचायची राहिली असतील तर असे एकूण पुस्तकाला पानं किती होते? टोटल पानं किती येतं? आपण किती समजले? एक्स समजले. बरोबर आहे. मग आता काढून घ्या, एक्स गुणिले 3 काय येणार आहे? 3x. छेदात काय? 4 अधिक 28 आणि 17 यांची बेरीज करा. काय तरी 7 आणि 8 15, 15 ला 5, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 1 किती रे? 4. याच्या छेदात काहीच नाही म्हणजे काय आहे? बरोबर काय रे इकडं? अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करत असताना छेद कसा पाहिजे? मग याचा छेद समान आहे का? इथं 1 आहे, मग याला किती गुणा लागेल छेद समान करण्यासाठी? 4. मग याला सोडून घ्या, इकडं काय येणार आहे? 3x अधिक 45, अंशाला 4 न गुणाकार करा, अंशात येणार 45 गुणिले 4. यांचा जर गुणाकार केला तर आपण डायरेक्ट गुणाकार करून घेऊ. गुणाकार काय येतो रे? 45 गुणिले 4 145 गुणिले 4. बघा 4 न गुणाकार करा, 4 5 20, 20 ला 0, हातच्या आले 2, 4 चौक 16, 16 2 काय 18. याच्या भागाकारामध्ये काय आहे? 4. बरोबर. इकडं काय रे? एक्स. हे भागाकारात तिकडं गेले, कुठं जातील? गुणाकारात. कुठं जातील? गुणाकारात जातील. बरोबर आहे. मग आता गुणाकारात गेल्यावर काय होतंय? 3x अधिक 180 बरोबर काय रे? 4x. हे भागाकारात तिकडे गेले गुणाकारात. आता सोडून घ्या, 180 ला 180 बरोबर ला बरोबर, 4x ला 4x, हे प्लस आहे, तिकडे गेल्यावर काय होते? मायनस. किती एक्स? किती एक्स? 3x होतील. मायनस काय होतील? 3x. आता यांची वजाबाकी करून घ्या, 180 ला 180, 4x मधून 3x गेले, काय रे? मग त्या पुस्तकाला पानं किती होते? पानं किती होते? त्या पुस्तकाला आपण समजले होते पानं किती? एक्स.
मग एक्सचं 3/4 काढलं आणि 17 पाने वाचून झाले, पुन्हा 28 पाने वाचायची राहिली. या दोघांची बेरीज केली, किती आली होती? 45. टोटल पानं किती होते? एक्स होते. मग याला असं सोडवायचं होतं. ही होती कोणती? मोठी. ही कोणती होती? कोणती होती? आपल्याला कोणती पाहिजे? बारकी पाहिजे. आता बारकी बघा, लक्ष द्या. आता बारकी आहे कशी बघा. एका पुस्तकाचा किती भाग वाचन झाला? 3/4. बघा लक्ष द्या, 3 छेद काय रे? किती वाचले? 17 पानं वाचले. आणि किती वाचायची राहिली? बघा, वाचलेत आणि वाचायचे राहिले हे पूर्ण अंक आहेत. या पूर्ण अंकांची बेरीज करायची. 17 आणि 28 यांची बेरीज करा. काय रे? काय? याला बेरजेला छेदानं गुणायचं. छेद किती आहे? 4. छेदानं काय करायचंय? गुणाकार करायचे आणि छेदातून अंश मायनस करायचा. 4 मधून 3 गेला, काय? 1 न काय करायचा? भागाकार करायचा. मग 1 न भागाकार केल्यानं काही फरक पडत काही फरक पडत मग 45 गुणिले 4 बरोबर त्या पुस्तकाला पानं किती होते?
नाही. नाही.
किती होते? मग बारकी कशी आहे? बारकी कशी आहे? हा, सर्वांना दाखवून घ्यायचा. हा, तुम्हाला कोणती पद्धत आवडली, मोठी का बारकी? कोणती पाहिजे? बारकी पाहिजे. बारकीने उत्तर येईल का आता? 100%. मग मोठीच राहू द्या. कोणाचं आधी लगीन करा. वा वा.